मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची दहा ऑगस्टला परीक्षा झाली आणि आता दहा सप्टेंबर पण झालेले आहे मित्रांनो. म्हणजे तब्बल एक महिना उलटून गेलेला आहे परीक्षा झालेली, मात्र अद्यापही निकाल लागलेला नाही. आणि मी त्यावेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं का बाबा नो, बॉम्बे हायकोर्टची प्रोसेस कधी फास्ट कधी स्लो, कधी फास्ट कधी स्लो, म्हणजे कधी अचानक फास्ट होते, कधी अचानक स्लो होते, कधी अचानक फास्ट होते, कधी अचानक स्लो होते, अशी पण पद्धत होती. आणि त्यात काय झालं का काल का परवा दिवशी काहीतरी मला वाटतं ते एक हायकोर्ट असिस्टंटचं का कशाच तरी मला वाटतं निकाल लागला, ती शॉर्ट लिस्ट लागली आणि सगळ्यांना वाटलं का तोच निकाल लागला म्हणून सर्वजणांनी एवढं बोर केलं, म्हणजे बोर नाही म्हणता येत त्यांना, कारण कन्फ्यूज झाले होते ते. सगळ्यांनी एवढे कॉल एस एम एस केले का सर ही लिस्ट लागली, लिस्ट लागली, लिस्ट लागली. आणि आपल्या बॉम्बे हायकोर्ट टेस्ट सिरीजच्या ग्रुपवाल्यांनी तर सगळ्यांनी मेसेज केले ते. म्हणलं बाळांनो, तिने ती असिस्टंटची कसली काहीतरी लिस्ट होती आत्तामध्ये दोन तीन दिवसापूर्वी, आपल्या क्लर्कची अद्याप लिस्ट लागलेली नाही. भरपूर मुलं हे निकालाच्या प्रतीक्षेत आहे, तारीख समजणार, लवकरच आपला निकाल पण लागणार या ठिकाणी. मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट लिपिकची जी भरती प्रक्रिया झाली होती त्याचा दहा ऑगस्ट रोजी आपला पेपर पार पडला आणि दहा ऑगस्ट रोजी परीक्षा झाली. त्यानंतर फर्स्ट आन्सर की आली, फर्स्ट आन्सर की नंतर सेकंड आन्सर की पण आलेली आहे आणि सेकंड आन्सर की नुसार बऱ्याच विद्यार्थ्यांचे चार मार्क वाढलेले आहेत. आता सगळेजण खूप आनंदित झाले का आमचे सर्वांचे चार मार्क्स वाढले. लक्षात ठेवा, ते चार मार्क्स तुझे एकट्याचे नाही वाढले, सर्वांचे वाढले. म्हणजे ज्या ठिकाणी मेरिट पन्नास मार्क लागायचं होतं त्या ठिकाणी ते मेरिट जर बावन्न गेलं तर ते चार मार्कामुळे जाणार आहे, चोपन्न गेलं तर त्या चार मार्कामुळे जाणार आहे. आणि ते चार मार्क तुला एकट्याला मिळाले नाही तर सगळ्यांना मिळाले. म्हणजे तुला जे बेसिक मार्क होते अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस काय आणि वाढून चार बावन्न झाले काय, ते येऊन एकच राहतं. रेशोमध्ये काय जास्त बदल होत नाही, कारण का ते वाढले म्हणजे मेरिट वाढणार आहे ना, बरोबर की नाही? ते वाढलं म्हणजे मेरिट वाढणार आहे. किंवा नव्वद पैकी जर आठ शहाऐंशीच मेरिट लावलं, त्यांनी नव्वद क्वेश्चन होते, चार क्वेश्चन रद्द केले, शहाऐंशी पैकी मेरिट लावलं, साहजिक मेरिट एकने खाली येणार आहे. जास्त लाग ते नव्वद लावून लावलं तर मेरिट वाढणार आहे. म्हणजे विषय काय राहतो, कुठलीच काही असू द्या, ज्याला मार्क जास्त आहेत पहिल्यापासून तो फायनली सक्सेस राहतो. आणि लक्षामध्ये त्यात काय जास्त बदल येत नाही. ओके, त्यानंतर आता लेखी परीक्षेचा निकाल कधी मित्रांनो? दहा ऑगस्ट, आज अकरा बारा तेरा ऑगस्ट होत आलेले, आता बा आज तेरा सप्टेंबर आहे, सॉरी तेरा सप्टेंबर आहे, म्हणजे एक महिना होऊन वर दोन तीन दिवस झालेले आहेत आपला पेपर झालेलं, अजून काहीच नाही. मित्रांनो, मला वाटतं या मंचच्या एवढ्या याच्यातच एवढ्या ह्या वीकमध्ये किंवा नेक्स्ट वीकमध्ये काहीतरी, कारण का काय झालेलं आहे, शिपायाच्या लिस्टचं होतं ते झालं, त्यानंतर त्यांचं ते असिस्टंट होतं काय क्लर्क असिस्टंट का काहीतरी आता ते होतं, मला आता आठवणी ती पोस्ट कोणती होती, मी टाकला आपल्या ग्रुपवरती, त्याची त्याची पण होती, ती पण लागली. म्हणजे काय आहे, जे आधीचे निकाल पेंडिंगला आहेत, आधीचे जे रिक्रुटमेंटची कामं पेंडिंगला आहेत ती कामं चालू आहेत. सरळ सरळ याच्यातून स्पष्ट होते का जे आधीची ॲड होती, आता स्टेनोचं पण काहीतरी आलं होतं मध्यंतरी, म्हणजे जे काय आधीच्या ॲड आहेत त्या सगळ्या क्लिअर होण्याचं काम चाललेलं आहे. मग आपल्या ॲड ही लास्ट आहे, कारण आपल्या ॲड नंतर ॲड झालेलं नाही आणि लक्षामध्ये, त्याच्यामुळे आपलंच काम आहे एवढ्या पंधरा सप्टेंबरच्या आसपास किंवा पंधरा नाही म्हणता यायचं, सॉरी वीस वीस किंवा पंचवीस सप्टेंबरच्या आत आपल्याला नक्कीच काहीतरी त्याची खात्रीशीर अपडेट मिळेल. नाही भेटले तर मी स्वतः त्याचे तुम्हाला अधिकृत अपडेट ज्यावेळेस मिळेल किंवा मी मिळवण्याचा प्रयत्न करतो. खरं तर मी हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे, कारण एवढे जण कॉलेज एस एम एस करतात ना की बस एवढे कॉलेज एस एम एस आलेले का सर निकाल लागला का निकाल लागला का, लोड घेऊ नका. ज्यांना चांगले मार्क आहे साठ पासष्ट सत्तर असे मार्क, त्यांनी चांगली तयारी सुरू ठेवा.
टायपिंगसाठी किती उमेदवारांना संधी मिळणार हा पण मोठा प्रश्न आहे मित्रांनो. तर पाहूया आपण टायपिंगसाठी किती उमेदवारांना संधी मिळू शकते.
आपण जर U P S C, M P S C, combine, group B, C, T C S, I B P S सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल तर नवीन पॅटर्ननुसार तयार करण्यात आलेलं सर्वात पहिलं आणि महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक म्हणजेच बी पब्लिकेशनचं the knowledge of power, B पब्लिकेशनचं पुस्तक का ज्याचं नाव आहे मित्रांनो स्टेट बोर्ड प्लस दोन हजार पंचवीस सव्वीसची सुधारित आवृत्ती. मित्रांनो, ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य काय? संपूर्ण नवीन पद्धतीनुसार मांडणे, जुन्या व नवीन उपयुक्त पुस्तकांचा समावेश, आयोगाच्या आलेल्या प्रश्नांचा संदर्भानुसार अधोरेखित वाक्यरचना, परीक्षा कोणती असो स्टेट बोर्डशिवाय पर्याय नाही. कारण का पाचवी ते बारावीपर्यंतचा तुमचा संपूर्ण इतिहास, विज्ञान, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पर्यावरण, अद्ययावत चालू घडामोडीसह मग भूगोल जगाचा असेल, भूगोल भारताचा, भूगोल महाराष्ट्राचा, राष्ट्रशास्त्र, पंचायतराज, विज्ञानात जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, इतिहासात भारताचा इतिहास, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, आधुनिक इतिहास हे संपूर्ण तुमचं तयार केलेले मित्रांनो. आणि आता ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर सुद्धा उपलब्ध आहे. आणि पुस्तकाच्या मागणीसाठी तुम्हाला काहीच करायचं नाही, नजीकच्या दुकानदाराशी जायचं आहे, संपर्क साधायचा. संपादक अजित कुमार सरांचं बी पब्लिकेशन पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे. आणि स्टेट बोर्ड प्लस असणारं महाराष्ट्रातलं एकमेव पुस्तक म्हणजे बी पब्लिकेशनचं पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू शकता. या पुस्तकामध्ये तुम्हाला पाचवी ते बारावीपर्यंतच्या संपूर्णपणे संपूर्ण विषयांचा अभ्यासक्रम आहे, जेणेकरून पाचवी ते बारावीपर्यंतचे विषय आपल्याला वाचावं लागतं ते वाचावे लागणार आहे. पाचवी ते बारावीपर्यंतचे सर्व विषय या पुस्तकामध्ये आपण कव्हर केलेले आहे. अतिशय महत्त्वाचं दर्जेदार असणारं स्टेट बोर्ड प्लस नावाचं हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक या ठिकाणी आहे, तुम्ही हे नक्की खरेदी करू शकता. ओके.
बघा मित्रांनो, टायपिंगसाठी ना मला वाटतं त्यांनी एकाच दहा हजार रेशो लावला तरी म्हणजे एक आता बावीस तेवीस हजार विद्यार्थ्यांनी काहीतरी परीक्षा दिली I think मला वाटतं, तर त्यापैकी मला वाटतं एक दहा बारा हजार तरी विद्यार्थी ते पुढच्या प्रक्रियेसाठी करतील. आता याच्यानंतर तुमची कट ऑफ जर लागला, कट ऑफ शॉर्ट लिस्ट नाही लागला, आता कट ऑफच लागेल आणि कट ऑफच त्यांना लावा लागेल. मला सांगा, बरेच जण म्हणतात पंचेचाळीस मान्य आहे, नापास भरपूर विद्यार्थी, मग मी मान्य करतो का भरपूर विद्यार्थी नापास झालेले आहेत, नाही असं नाही, मात्र एक चाळीस पंचेचाळीस आणि जर इंग्लिश टू इंग्लिश सगळा पेपर असता तर मी तुम्हाला सांगतो त्यांना आहे तेवढे पाच झाले अख्खे घ्यावं लागले असते, पण मराठीत पेपर आल्यामुळे गणित बुद्धिमत्ता बऱ्याच विद्यार्थ्यांना समजलं, ते चाळीस क्वेश्चननी सगळं खऱ्या अर्थाने मेरिट जागेवर फिरले. जर तेच चाळीस क्वेश्चन इंग्लिशमध्ये असते तर गडबड झाली असती, पण मराठीमध्ये ते प्रश्न असल्यामुळं चांगल्या चांगल्या इव्हन पोलीस भरती, सरळ सेवा भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा ते प्रश्न काय झाले सोडवता आलेले आहेत. त्याच्यामुळे मेरिट वाढणार आहे, त्यात काही शंकाच नाही. मात्र टायपिंगची प्रॅक्टिस जे विद्यार्थी करत आहेत त्यांनी अशीच टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवा, व्यवस्थितरित्या टायपिंगची प्रॅक्टिस चालू ठेवा. लवकरच आपल्याला त्या संदर्भात काहीतरी अपडेट येईल आणि मी ती नक्कीच तुम्हाला देईल, काळजी करू नका. त्यानंतर सध्या परिस्थिती जर सांगायची झाली तर कुठलीच अपडेट सध्या हायकोर्टची नाही, त्याच्यामुळे वारंवार कॉल एस एम एस करत जाऊ नका, सर काय अपडेट आली, मला व्हॉट्सअपला आता मेसेज, मी फार स्क्रीनशॉट टाकतो.
सगळे sir high court any updates, high court any updates, काय अपडेट्स, काय अपडेट्स, काहीच अपडेट्स नाही. आणि ज्यावेळेस अपडेट्स येईल त्यावेळेस मी तुम्हाला सर्वात आधी मी देईन. तुम्हाला मी पहिल्यापासून सांगतोय, कोणतेही अपडेट आले तरी मी तुम्हाला सर्वात आधी पहिल्यापासून देईन, हे मी तुम्हाला सांगितलेले. त्याच्यामुळे अजिबात लोड घेऊ नका, एकदम निवांत राहा, निश्चिंत राहा, काहीच अडचण नाही. लेखी परीक्षा निकाल लवकरच लागणार आहे आपला आणि कट ऑफ लागणार आहे, त्याच्यामुळे साहजिकच आहे कट ऑफ वाढू शकतो, कमी होऊ शकतो. म्हणजे पंचेचाळीसवाला बसतो का पन्नासवाला बसतो का बावन्नवाला बसतो का डायरेक्ट सत्तरवाला बसतो, हे सुद्धा आपल्याला लवकर चित्र त्या ठिकाणी काय होणार आहे, स्पष्ट होणार आहे. आलं लक्षामध्ये? टायपिंगला ज्यांना कॉन्फिडन्स आहे बुवा टायपिंगला संधी भेटणार आहे, त्यामुळे तुम्ही टायपिंगची प्रॅक्टिस सुरू करायला काही हरकत नाही. म्हणजे करा, थोडी थोडी टायपिंगची प्रॅक्टिस सुरू ठेवा. कारण का चार मार्क वाढल्यामुळे सगळेजण पन्नासच्या आतले पन्नासच्या बाहेर गेले, साठच्या आतले साठच्या पुढे गेले, असं बऱ्याच वेळा झालं. त्याच्यामुळे तुम्ही कट ऑफमध्ये बऱ्यापैकी विद्यार्थी येणार, त्यांना बऱ्यापैकी त्याचा फायदा त्याचा होणार आहे. आलं लक्षामध्ये? ओके, चालतंय. आणि माझ्या टेस्ट सिरीजमध्ये जे जॉईन होते विद्यार्थी त्या सर्वांचं मी खूप मनापासून आभार मानतो. जवळजवळ ऐंशी टक्के विद्यार्थी बॉम्बे हायकोर्टच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. मेरिटमध्ये किती बसतील ते बसल्यानंतरच मी सांगेल, परंतु सध्याच्या घडीला पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क मिळवणारे आपल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी ऐंशी टक्के विद्यार्थी अशा ऐंशी ते जवळजवळ त्र्याऐंशी ते ऐंशी टक्के विद्यार्थी असे आहेत का ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क आहेत, म्हणजे पन्नासच्या वरच जवळजवळ मार्क आहेत, म्हणजे बऱ्यापैकी पास झालेला आहे. टेस्ट सिरीजचा भरपूर फायदा झाला, त्यांनी मला सगळ्यांनी त्यांचे फीडबॅक पण दिले. सर्वांचं मी मनापासून खूप खूप आभार मानतो. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. असंच प्रेम, असंच सहकार्य कायम असू द्या. आणि पुन्हा एकदा कोर्टाची मला वाटतं कालच काहीतरी जाहिरात आली, मी आपल्या ग्रुपला पण टाकलेले. आणि कोर्टाच्या ग्रुप किंवा कोर्टाची कोणतीही माहिती पाहण्यासाठी किंवा समजण्यासाठी खाली मी जी लिंक दिली टेलिग्राम चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती जॉईन करा. आणि सर्व माझ्या कोर्ट बांधवांना सांगतो, आ-, आगामी भरती प्रक्रिया चालूच राहणार आहे. त्याला मराठी असतं, सामान्य असतं, चालू घडामोडी असतं, सगळं असतंय. त्यासाठी सुद्धा आपली टेस्ट सिरीज चालू आहे. खाली नंबरवरती मला तुम्ही मेसेज करून टेस्ट सिरीजला प्रवेश घेऊ शकता. टायपिंग करणाऱ्यांना शुभेच्छा आणि निकालाची प्रतीक्षेत आपण आहोतच, लवकरच निकाल लागेलच. आणि निकाल लागून जे पास होतील त्यांना पण शुभेच्छा, मेरिटमध्ये जे बसतील त्यांना. मात्र एक आहे का गडबडून जाऊ नका, टायपिंगची प्रॅक्टिस जी काय आहे आपली ती चालू ठेवा. ओके, ठीक आहे, चालते, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत मी तुमच्या रजा करतो. जय हिंद, जय भारत.